नमस्कार मित्रांनो, अतिशय महत्त्वाची अशी ही खबर आपल्यासाठी आहे. ही एक खुशखबरच म्हणलं तरी वावगं ठरणार नाही, कारण उद्या पैसे जमा होणार आहेत. कशाचे? तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचे जो काही जाने जानेवारीचा जो काही हप्ता आहे तो जानेवारीचा हप्ता जमा होण्यास सुरुवात झालेला आहे. काही लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये हे पैसे जानेवारीच्या हप्त्याचे पैसे हे जमा झालेले आहेत, पण काही लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले नाहीत. तर तुम्ही नक्कीच घाबरू नका, कारण सगळ्या ज्या काही पात्र लाडक्या बहिणी आहेत, पात्र लाभार्थी आहेत लाडकी बहीण योजनेचे, त्यांच्या सर्वांच्या खात्यामध्ये पैसे हे जमा होणार आहेत. काहींच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर तुम्ही एकदा तुमच्या खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा झालेत की नाही हे तुम्ही नक्की पहा आणि जमा नसतील तरी घाबरू नका, लवकरच ते तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. भरपूर महिलांच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये जमा झालेले आहेत. बाकी ज्या इतर महिला आहेत त्यांच्या खात्यातसुद्धा येत्या म्हणजेच काही दिवसामध्ये किंवा उद्या हे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होतील असे महाराष्ट्र शासनातर्फे सांगण्यात आलेले आहे. तर महिलांच्या सक्षमीकरणासाठी महाराष्ट्र सरकार कटिबद्ध आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असं या योजनेसंदर्भात महाराष्ट्र शासनातर्फे सांगण्यात आलेलं आहे. जानेवारी महिन्याचा जो काही सन्मान निधी आहे तो लाभार्थ्याच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे असं महाराष्ट्र शासनातर्फे सांगण्यात आलेलं आहे. चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत एक पॉईंट दहा कोटी लाभार्थी महिलांच्या खात्यात सन्मान निधी जमा. सव्वीस जानेवारीपर्यंत सर्व पात्र महिलांच्या खात्यात सन्मान निधी जमा होणार आहे असं महाराष्ट्र शासनातर्फे सांगण्यात आलेलं आहे. तर तुमच्या ज्या काही आपल्या घरामधील ज्या काही लाडक्या बहीण आहेत, बहिणी आहेत, ज्या लाडक्या बहीण योजनेच्या पात्र महिला आहेत, अशा महिलांच्या खात्यामध्ये या रकमा जमा झाल्या आहेत की नाही हे तुम्ही पाहून घ्या आणि नसतील तर लवकरच तुमच्या खात्यामध्ये ते पैसे जमा होतील. आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला तर अशाच नवनवीन माहितीसाठी लाईक करायला मात्र अजिबात विसरू नका, कारण असेच जे काही महाराष्ट्र शासनाचे जे काही नवनवीन योजना असतात, नवनवीन माहिती असते, नवनवीन शासन निर्णय असतात, या संदर्भातली माहिती आपण आपल्या चॅनलवर देत असतो. घरच्या घरी तुमच्या स्वतःच्या मोबाईलमध्ये नक्कीच तुम्ही पाहू शकता. धन्यवाद.